कोणाला रे कोणाला, अरे कोणाला रे कोणाला, भिडणार आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार, गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार. एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा प्राण रे, जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. आला टरकाळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे. हे मर्द मराठी बाणा.
मी नासिर शेख, अध्यक्ष, लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट. आज या ठिकाणी महाआघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील साहेब यांचा नामनिर्देशन फॉर्म भरण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. आणि आज या ठिकाणी मी एवढंच सांगतो की संजोग वाघेरे पाटील हे जवळजवळ 2.5-3 लाखा मतांनी निवडून येतील आणि त्यांच्या मागे शरदचंद्र पवार पक्ष हा पूर्णपणे ताकदीने उभा आहे. त्यांना जास्तीत जास्त मतांनी आम्ही निवडून देऊ आणि लोणावळा शहरातून पण त्यांना भरपूर लीड देऊ. आज परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Raju Chaudhary, Sahsampark Pramukh of Shiv Sena Uddhav Saheb Gat. Today we have come for the filing form of Sanjog Waghire Patil, who is a candidate of Maha Vikas Aghadi, and he is representing Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray Gat.
महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे पाटील साहेब यांच्या फॉर्म भरायच्या दिवशी आम्ही आलेलो आहे इथे. आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न, ते तर निवडून येणारच आहेत, पण आम्ही लोणावळ्याकडनं जास्तीत जास्त आघाडी देणार त्यांना. आणि आम्हाला भारतातच पूर्ण चेंज हवे, महाराष्ट्रातच नाही नुसता, की भारतात सगळं आता चेंज हवं आणि तो बदल घडणार.
आज आम्ही पिंपरी चिंचवड येथे महाविकास आघाडीचे उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या पक्षाच्या चिन्हावरती उभं राहणारे, मशाल या चिन्हावरती उभं राहणारे सन्माननीय संजोग वाघेरे पाटील यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. आम्ही पूर्ण ताकदीने लोकसभेची ही जी निवडणूक आहे, आम्ही पूर्ण ताकदीने शरदचंद्रजी पवार गट संजोग वाघेरे पाटील यांच्या पाठीशी उभे आहोत.
कोणाला, अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण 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 आला?